जालन्यातल्या जाफराबाद तालुक्यातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. उच्चशिक्षित कुटुंबातील ही घटना आहे. मुलगा अंश तसेच सासू सासरे घराबाहेर अंगणात झोपलेले होते. महिला मध्यरात्री उठली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आरतखेडा येथील दिलीप उगले यांचा मुलगा महादू उगले यांचा विवाह वर्ष 2013मध्ये भोकरदन तालुक्यातील सिपोरा बाजार येथील महादू कुदर यांची कन्या गंगासागर यांच्याशी झाला होता. महादू उगले छत्रपती संभाजीनगर इथे एका कंपनीमध्ये नोकरीला असल्याने दोघे पती पत्नी संभाजीनगरला राहत होते. संसार सुरळीतपणे सुरू असतानाच गंगासागर उगले यांना मानसिक आजार जडल्याने तिच्यावर उपचार सुरू होते. परंतु प्रकृतीत कुठलीच सुधारणा होत नसल्याने 2 महिन्यापूर्वी पती महादू उगले यांनी मुलगा अंश व पत्नी गंगासागर यांना आरतखेडा येथे आईवडिलांकडे आणून सोडले होते. गावाकडे असताना गंगासागर हिच्यावर खासगाव विदर्भातील सैलानी इथे उपचार करण्यात आले, परंतु याचा कुठलाच उपयोग झाला नाही. घटनेच्या दिवशी गंगासागर, मुलगा अंश तसेच सासू सासरे घराबाहेर अंगणात झोपलेले होते. तेव्हा गंगासागर हिने घरातील पत्र्याच्या लोखंडी अँगलला दोरीच्या साहाय्याने मुलगा अंशला गळफास दिला. त्यानंतर स्वतःही गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान सकाळी हा प्रकार लक्षात आला. जाफराबाद पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला.